मला आठवतंय, परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी ते पिणार तो हमखास गुरगुरणार. आपल्याला अशी गुरगुरणारी पिढी तयार करायची असेल तर अशा प्रकारच्या संस्था आपल्याला उभ्या कराव्या लागतील. कर्मवीर भाऊराव पाटलांची सुद्धा या ठिकाणी आठवण येते. आणि त्याचबरोबर या दोघांनी तळागाळातल्या गोरगरीब समाजाला शिक्षणाची गोडी लावली. शिक्षणामुळे माणूस किती उंचीवर जातो हे तर याचं उदाहरण ज्वलंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि म्हणून महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी सुद्धा अनेकांचा विरोध पत्करून शिक्षणाला चालना देण्याचं काम केलं. गोरगरिबांना या ठिकाणी मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केलं, त्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडवण्याचं काम केलं. त्यांच्यामुळेच आज लाडक्या लेकी सुद्धा शिक्षणात पुढे जाऊ लागल्यात. आज मुली सुद्धा आज कुठेही पुरुषापेक्षा मागे नाहीत, त्याही देखील प्रत्येक क्षेत्रामध्ये आज काम करतायत.